नमस्कार मुलांनो, मी Tejaswini आज तुमच्याशी बोलायला आले आहे. तुमची 12वीची परीक्षा अगदी काही क्षणावरच आलेली आहे. आता वेळ आली आहे तुमच्या आयुष्यातल्या एका महत्त्वाच्या टप्प्याची, तुमच्या 12वीच्या परीक्षेची. ही परीक्षा फक्त मार्कांसाठी नाही, तर तुमच्या हार्डवर्क, डेडिकेशन आणि डिटर्मिनेशनची टेस्ट आहे. पण आधी एक गोष्ट सांगते, ही परीक्षा तुमच्या आयुष्याचा शेवट नाही. ही फक्त एक पायरी आहे जिथून पुढे चालायला सुरुवात होईल. त्यामुळे टेन्शन घेण्यापेक्षा फोकस करा. आजपर्यंत तुम्ही कितीही मेहनत केली असेल, कितीही स्ट्रगल केलं असतील, त्या सगळ्यांना वर्थ ठरवायची वेळ आली आहे. मुलांनो, तुम्ही जेव्हा उत्तरपत्रिका हातात घ्याल तेव्हा फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. हळूहळू आणि शांत डोक्याने लिहा. घाई करायची नाही आणि घाबरायचं तर अजिबात नाही. जीवनात असे मोमेंट्स येतात जेव्हा आपण डाऊट करतो की मी करणार का, माझ्यात आहे का? पण हेच सांगायचंय, तुम्ही ते करू शकता. तुमचं पोटेन्शियल खूप मोठं आहे. तुम्हाला फक्त तुमच्यावर विश्वास ठेवायचा आहे. आयुष्यात कधी हार मानायची वेळ येते तेव्हा स्वतःला सांगा, ज्यांनी मेहनत केली आहे त्यांना यश मिळणारच. मेहनत कधीही वाया जात नाही. कधी कधी यश थोडं उशिरा येतं, पण ते नक्की येतं. माझं अजून एक सांगणं आहे, तुमचं मन शांत ठेवा. प्रॅक्टिस केली, रिवाईज केलंय आणि आता फक्त बिलीव्ह करा. एक्झामच्या आदल्या दिवशी रिलॅक्सेशन महत्वाचं आहे. तुमचं भविष्य मोठं आहे, पण त्याची सुरुवात या परीक्षेतून होणार आहे. आणि मला खात्री आहे तुम्ही शाईन करणारच. आणि ज्या क्षणी तुम्ही तुमचं यश पाहाल त्यावेळी तुमच्या हार्डवर्कचा अभिमान वाटेल. तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू असतील आणि तुमचं आयुष्य एका नवीन दिशेने जाईल. शेवटी फक्त एक वाक्य, प्रयत्न करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि कधीही हार मानू नका, कारण यश मिळवण्यासाठी जी गरज फक्त मेहनतीची असते. तुम्हा सगळ्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. Best of luck. तुमचं भविष्य खूप उज्ज्वल आहे आणि म्हणूनच मी शेवटी एकच म्हणेन की शिवाय प्रयत्नांच्या काहीच मिळणार नाही. म्हणून माझ्या विद्यार्थी मित्रांनो, प्रयत्न करा आणि आपल्या 12वीच्या परीक्षेला हसून समोर जा आणि आत्मविश्वासाने समोर जा. Best of luck.